मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. राहता शहरातील कार्ले वस्ती परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून दहशत माजवणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. आज 30 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास हा बिबट्या पिंजऱ्यात अडकला. मात्र परिसरात अद्याप इतर बिबट्यांचा वावर असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. गणेश सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन नारायणराव कार्ले यांच्या शेतात गट नंबर 201 गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढला होता. वन विभागानं या ठिकाणी पिंजरा लावलेला होता. शुक्रवारी पहाटे हा बिबट्या शिकारीच्या शोधात असताना पिंजऱ्यात अडकला. सकाळी ही माहिती समजताच परिसरात मोठी खळबळ उडाली आणि बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे गेल्या 15 दिवसापूर्वी याच परिसरात नारायणराव कार्ले यांच्या शेतात एक बिबट्या जेरबंद करण्यात आला होता. मात्र त्यानंतरही परिसरात आणखी बिबट्या आणि त्याची पिल्लं दिसत असल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थ दहशतीखाली होते. आजच्या कारवाईमुळे काहीसा दिलासा मिळाला असला तरी मोकाट असलेल्या इतर बिबट्यांचं आव्हान अजूनही कायम आहे. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी वन विभागाच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं तरी काही महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. परिसरात अद्याप काही बिबट्या आणि त्यांची पिल्लं मुक्त संचार करतायत. उर्वरित बिबट्यांचाही लवकरात लवकर बंदोबस्त करावा, जेणेकरून शेतकरी निर्भयपणे शेतात काम करू शकतील.
आता बिबट्यांचा त्रास संपूर्ण राहता तालुक्यातच 5-6 वर्ष बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे आणि आत्तापर्यंत ह्या कारली वस्तीवरती हा दुसरा बिबट्या पकडलेला आहे. अजूनही एक बिबट्या आणि 2 पिल्लं ह्या भागात आहे. आता ऊसाला तोड आलेली होती, पण परंतु तोडणी कामगारांनी तोड करण्यासच नकार दिला, कारण इथं बिबट्या जितकं त्यांनी प्रत्यक्ष बिबट्या बघितल्यामुळं त्यांनी तोडणी बंद केली होती. पण नंतर परत आमचे जे पुतणे आहेत चंद्रशेखर कारले यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी विनंती करून परत पिंजरा मिळवला आणि हा दुसरा बिबट्या लगेचच 8 दिवसाच्या आतच दुसरा बिबट्या जेरबंद झालेला आहे. अजूनही एक बिबट्या आणि 2 पिल्लं या भागात फिरतात. तर संपूर्ण राहता तालुकाच हा बिबट्या प्रवण असल्यामुळे तर शासनाने ह्या राहता तालुक्यामध्ये पिंजऱ्यांची संख्या अजून वाढवण्याची गरज आहे. माझ्या स्वतःच्या क्षेत्रामध्ये सुद्धा एक बिबट्या आहे, मला आजपर्यंत पिंजरा मिळालेला नाही. भविष्यात तो पिंजरा लवकर मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि शासनाने ह्या बिबट्यांचे जे सर्वेक्षण आहे हे ड्रोन मार्फत करावं आता, कारण आता प्रश्न असा झाला, शेतकऱ्यांना सुद्धा असा प्रश्न पडलेला आहे आता आम्ही ऊसाची शेती करावी की नाही, बागाची शेती करावी की नाही असा प्रश्न तयार झालेला आहे. कारण संध्याकाळी रात्री कोणी मजूर पाणी भरत नाही, स्वतः मालकही पाणी भरायला येऊ शकत नाही, सर्वांना भीती वाटते. सकाळी किंवा संध्याकाळी जर बाहेर पडायचं म्हणलं तर घरचे पहिले म्हणतात कोणतरी जोडीदार घेऊन जा, बरोबर काठ्या कुऱ्हाडी घेऊन जा. म्हणजे घरच्यांना सुद्धा इतकी भीती वाटते का बाहेर गेला, शेतात गेलेला माणूस घरी परत येतो की नाही असा प्रश्न पडला. एवढी प्रचंड दहशत या बिबट्यांची या भागात निर्माण झालेली आहे. दिवसा सुद्धा इथं फिरायला भीती वाटते, संपूर्ण जंगल परिसर आहे. त्यामुळे सरकारने ड्रोन मार्फत सर्वेक्षण करावं, अत्याधुनिक तंत्राचा वापर करून हे सर्व बिबटे जेरबंद करावे, तरच शेतकऱ्याला शेती करणं शक्य होईल, अन्यथा ह्या भागातली शेती ओस पडल्याशिवाय राहणार नाही.
15 दिवसापूर्वीच इथे आम्ही आता बिबट्या जेरबंद केला होता आणि तेव्हाच आम्ही म्हटलं होतो की इथं अजून 2 बिबटे आणि 2 त्यांची पिल्लं आहेत. तीच प्रतिक्रिया आम्हाला आता दिसत आहे. तोड चालू झाल्यानंतर अक्षरशः 3 दिवस झाले यांनी तोड बंद केली. कारण काय व्हायचं, तोड सुरू झाली का ते बिबटे डायरेक्ट म्हणजे बाहेर ते बैलांच्या वासाने बाहेर यायचे आणि त्यांना तोड सुद्धा करता येणार. परवाच्या मुश्किलीने आम्ही ट्रॅक्टर फिरवले तेव्हा ते बैलांच्या गाड्या बाहेर निघाल्या. बिबटे इतके त्रास देत आहे. अजूनही 2 बिबटे इथं वावर आहे, त्यांना लगेच आम्हाला पिंजरा मिळून आम्ही त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने जेरबंद करून लवकरच इथून पाठवून देऊ.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.